पावसाळ्यामुळं आपली कार बरेच दिवस एका जागेवर उभी होती आणि आपल्या कारचा जो ए सी फिल्टर आहे त्याच्यामध्ये उंदीर गेला होता आणि त्याने तो ए सी फिल्टर कुरतडल्यामुळे आपला कारचा ए सी बंद झाला होता. तर आज आपण हा ए सी फिल्टर आणलेला आहे. हा पाहू शकता आपण, हा एम जी पीचा आहे, ओरिजिनल मारुती सुझुकीचा आहे ए सी फिल्टर. जास्त काही महाग नसतो मित्रांनो, तीनशे पंधरा रुपयाची किंमत आहे आणि आज आपण आणलेला आहे आणि आज आपण हा तो याच्यामध्ये इन्स्टॉल करणार आहे. तर ए सी फिल्टर इन्स्टॉल कसा करायचा तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. सोपं असतं हे, असं खोलायचं, खोलल्यानंतर फक्त हे आतल्या बाजूला प्रेस करायचं. हा कवर आहे, या ठिकाणी आपण आता हे खोलतोय. कैचीच्या साहाय्याने कटिंग करून हा एसी फिल्टर बाहेर काढतो. या ठिकाणी आपण पाहू शकता हा असा फिल्टर आहे. जुना फिल्टर खराब झाल्यामुळे तो आपण अगोदरच काढला होता, तो तुम्हाला दाखवण्यासाठी नाहीये. आणि हा फक्त अशा पद्धतीनं हा इन्स्टॉल करायचा, याच्यामध्ये असं प्रेस का प्रेस करायचा आणि याप्रमाणे हा याच्यामध्ये बसतो. कवर आपल्याला फक्त त्यानंतर हा कवर फक्त आपल्याला या ठिकाणी असा याच्यामध्ये प्रेस प्रेस करून बसवायचा आहे, बस, वेगळं काही करण्याची गरज नाही. अगदी व्यवस्थित फिटिंग झालेले आहे. नंतर मग हे झाकण, डिक्कीचं जे झाकण आहे ते आपण यामध्ये अशा प्रकारे प्रेस करून बसू शकतो. अगदी सोपं आहे.